या मॉडर्न जगात जिथे कॉन्सर्ट कल्चर वाढत आहे, तिथे अजूनही ग्रामीण भागातील लोक जत्रेमध्ये आपलं मनोरंजन शोधतात. जत्रा तर संपत चालली आहे हे वारंवार आपण आपल्या आजी आजोबांकडून ऐकत असतो. पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे अशी एक जत्रा जी अजूनही तितकी जिवंत आहे जितकी ती जिवंत असायला पाहिजे. महाराष्ट्राच्या नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील माळेगाव हे नाव ऐकताच Khandoba मंदिराची आठवण होते. नांदेडपासून सुमारे सत्तावन्न किलोमीटर अंतरावर वसलेलं हे गाव निसर्गरम्य माळावर आहे, जिथे साधारण तीन हजार लोकसंख्या असेल. पण प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष वद चतुर्दशीला म्हणजेच डिसेंबर ते जानेवारी या काळात येथे भरणारी माळेगाव यात्रा ही महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या यात्रांपैकी एक आहे. Khandoba महाराज जे भगवान शिवाचे अवतार मानले जातात, त्यांच्या सन्मानार्थ भरणारी ही यात्रा फक्त धार्मिक यात्रा नाही, तर महाराष्ट्राच्या समृद्ध संस्कृती, परंपरा आणि लोकजीवनाचे जिवंत प्रतिबिंब आहे. नमस्कार, मी यश आणि तुम्ही पाहता YashXMarathi. आज आपण पाहणार आहोत माळेगाव यात्रेचं संपूर्ण वर्णन आणि या यात्रेत काय खास आहे, काही यात्रा आजही तितकीच लोकप्रिय आहे आणि याच यात्रेचं सामाजिक महत्त्व काय आहे हे सर्व जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माळेगाव हे लोहा तालुक्यातील एक प्राचीन तीर्थक्षेत्र आहे. येथील Khandoba मंदिर शतकानुशतके भक्ताचं आकर्षण केंद्र राहिलं आहे. Khandoba, ज्यांना मल्हारी, मल्लन्ना म्हणूनही ओळखतात, हे मुख्यतः महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लोकप्रिय देवता आहेत. धनगर, गुज्जर, कुणबी, वाणी अशा अनेक समाजांमध्ये Khandoba ची पूजा केली जाते. याच माळेगावच्या यात्रेला सुमारे तीनशे वर्षांचा इतिहास आहे. निजाम काळापासून ही यात्रा तशीच असून आज यात्रेचं फक्त स्वरूप बदललं आहे. Khandoba महाराजांच्या विजयोत्सवाची आठवण म्हणून भरणारी ही यात्रा आजही त्याच उत्सवाने भरते आणि आजच्या काळातही या यात्रेचं महत्त्व तितकंच कायम आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार ही यात्रा पूर्वी महिनाभर चालायची, पण काळाच्या ओघात ती आता पाच दिवसांची भरते. यात्रेची सुरुवात देवसवारीपासून आणि पालखी पूजनाने होते. त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक दिवशी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. अश्व प्रदर्शन, कुक्कुट प्रदर्शन, कुस्ती, पारंपरिक लावणी महोत्सव आणि शेवटी शंकरपट म्हणजेच बैलगाडा शर्यत सुद्धा आयोजित केली जाते. आणि विशेष म्हणजे यासाठी बक्षिसे सुद्धा ठेवली जातात. तसेच यात्रेदरम्यान विशेष पूजा केल्या जातात. हळद, नारळ व फुले उधळून Khandoba च्या नावाने उदो उदोचा जयकार करत भक्त आनंद घेतात. माळेगावची यात्रा आपल्या प्रसिद्ध जनावरांच्या बाजारासाठी ओळखली जाते, जिथे घोडे, गाढव, उंट, कुत्रे इत्यादी प्राणी मोठ्या प्रमाणात आढळतात. Khandoba महाराजांना समर्पित ही यात्रा नुसती महाराष्ट्रातीलच नसून संपूर्ण भारतातील सर्वात मोठ्या यात्रांपैकी एक मानली जाते. Khandoba महाराज घोड्यावर विराजमान आहेत, म्हणून घोड्यांना या यात्रेत विशेष महत्त्व आहे. महाराष्ट्र, कर्नाटका, तेलंगणा, आंध्र प्रदेशातून पशुपालक त्यांच्या उत्तम जातींच्या घोड्यासह येथे येतात. काही जण आपल्या घोड्याचं प्रदर्शन करतात, तर काही जण विक्रीसाठी सुद्धा येतात.
लोकनृत्य यासारखे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. मालेगावची यात्रा ही लोक आणि शास्त्रीय भक्ती परंपरेचा मिश्र प्रकार प्रदर्शित करणारा एक सांस्कृतिक संगम आहे. त्यासोबतच माळेगावच्या यात्रेत शेकडो कलाकार येतात, परंपरागत कलेचं प्रदर्शन करतात, लावणी व तमाशाचे प्रयोग करतात आणि आपली उपजीविका सुद्धा भागवतात. यात्रेच्या काळात आयोजित होणाऱ्या तमाशाला हजारो नागरिकांचा चांगला प्रतिसाद असतो, कारण हा तमाशा पाहण्यासाठी लोक विशेषतः येतात. आजच्या या काळात हा पारंपरिक तमाशा प्रकार पाहायला कमी मिळतो, पण माळेगावच्या यात्रेत तो आजही जिवंत आहे. यात्रेला लहान लेकरांपासून ते वृद्धांपर्यंत सगळेच जण येतात. तसेच यात्रेमध्ये सुद्धा या सगळ्यांच्या मनोरंजनासाठी विशेष सुविधा उपलब्ध आहेत. लहान लेकरांसाठी सर्कस, खेळणी, आकाशपाळणा अशा अनेक राईड्स आहेत, तर तसेच मोठ्यांसाठी मौत का कुवा, आकाशपाळणा, सुनामी अशा नवीन प्रकारच्या राईड्स सुद्धा आहेत. त्याचबरोबर यात्रेत व्हेज पासून ते नॉन व्हेज पर्यंत तुम्हाला सर्व गोष्टी खायला मिळतील. विविध प्रकारचे पदार्थ, स्ट्रीट फूड, पारंपरिक खाणं सगळं काही उपलब्ध आहे. यात्रेत फिरताना खायला मिळणारं हेच खाणं यात्रेचा एक महत्त्वाचा भाग आहे. माळेगाव यात्रेचा स्थानिक अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम होतो. मंदिर परिसरातील स्थानिक बाजार यात्रेदरम्यान सजवले जातात. विविध राज्यातून लोक व्यवसाय करण्यासाठी येतात आणि यात्रेकरू सुद्धा विविध वस्तू खरेदी करतात. यात्रेत दैनंदिन जीवनातील वस्तू, शेतकऱ्यांसाठी शेतमालासाठी लागणाऱ्या वस्तू, लहान मुलांसाठी खेळणी, कपडे, भांडी, घरगुती साहित्य, हस्तकला वस्तू, धार्मिक वस्तू मिळतात. यात्रेच्या काळात लाखोंची उलाढाल माळेगावात होते, ज्यामुळे स्थानिकांना व तसेच इतर जिल्ह्यातून आणि राज्यातून येणाऱ्या व्यावसायिकांना भरपूर नफा होतो. त्यामुळेच यात्रेकरू बरोबरच स्थानिक व्यावसायिक सुद्धा माळेगावच्या यात्रेची वाट संपूर्ण वर्षभर पाहतात. ही यात्रा केवळ धार्मिक कार्यक्रम नाही, तर सामाजिक समरसतेचा एक सुंदर संदेश देणारी यात्रा आहे. सर्व जाती, पंथ, धर्माचे लोक एकत्र येतात आणि भक्ती व मनोरंजनाचा आस्वाद घेतात. यात्रेत कुठलाही भेदभाव होत नाही. सगळेजण एकत्र येतात, Khandoba महाराजाचं दर्शन घेतात, यात्रेत फिरतात, मनोरंजन करतात. हाच या यात्रेचा खरा सार आहे. सामाजिक समरसता, एकता हे सर्व या यात्रेत प्रत्यक्ष अनुभवता येतं आणि महत्वाचं म्हणजे महिला सुद्धा तेवढ्या स्वातंत्र्याने फिरतात आणि मनोरंजन करतात. मोठ्या शहरांमध्ये कॉन्सर्ट आणि इव्हेंट्स आयोजित केले जातात, मात्र गावात आठ वाजले की सर्व लाईट्स बंद होऊन शेतकरी लोक उद्याच्या तयारीत असतात. अशातच या जत्रा त्यांचं मनोरंजन करतात. ते मनसोक्त फिरतात, तिथे खरेदी करतात, तमाशाचा आनंद घेतात आणि आपल्या वर्षभराचा थकवा त्या रात्री तिथे संपवून नवी ऊर्जा घेऊन ते पुन्हा आपल्या कामाला लागतात. त्या आठवणी सोबत ठेवून वर्षभर खुश राहतात, पुढच्या वर्षीची वाट पाहतात. हाच या यात्रेचा खरा अर्थ आहे. शेतकऱ्यांसाठी व ग्रामीण भागातील लोकांसाठी ही यात्रा फक्त धार्मिक कार्यक्रम नाही, तर त्यांच्या कठीण जीवनातील आनंदाचा क्षण आहे, त्यांच्या मनोरंजनाचा प्रमुख साधन आहे आणि म्हणूनच ही यात्रा आजही तितकीच लोकप्रिय आहे. जशी जशी यात्रा संपण्याची वेळ येते, तसे तसे माळेगावची गर्दी कमी व्हायला लागते. मनात Khandoba महाराजाच्या आशीर्वादाची आठवण आणि येत्या वर्षी पुन्हा येण्याची इच्छा घेऊन यात्रेकरू व व्यावसायिक पुन्हा माळेगाव सोडतात. पण त्यांच्या मनात यात्रेच्या आठवणी कायम राहतात. त्या आठवणी घेऊन ते आपल्या घरी परततात आणि पुन्हा पुढच्या वर्षी येण्याची उत्सुकता त्यांच्या मनात असते.
मित्रांनो, माळेगावची यात्रा हा एक अनोखा अनुभव आहे. ही यात्रा धार्मिक परंपरेसोबतच आपली श्रद्धा, संस्कृती आणि सामूहिक भावनेची उत्कृष्ट अभिव्यक्ती आहे, जिथे महिला सुद्धा तेवढ्या स्वातंत्र्याने फिरतात आणि मनोरंजन करतात. शतकानुशतके सुरू असलेली ही परंपरा आजही तितक्याच जोमाने सुरू आहे आणि येणाऱ्या पिढ्यांना ही परंपरा जपायची आहे. आजच्या काळात जिथे सगळं काही मॉडर्न होत चाललंय, तिथे अशा पारंपरिक यात्रा जपणं खूप महत्वाचं आहे, कारण या यात्रांमध्येच आपली खरी संस्कृती, आपले खरे मूल्य जिवंत आहेत. माळेगावची यात्रा हे सिद्ध करते की जत्रा अजूनही जिवंत आहेत, फक्त त्यांना योग्य पद्धतीने आयोजित करणं आणि जपणं गरजेचं आहे. तुम्हाला माळेगावची यात्रा कशी वाटली? तुम्ही या पारंपरिक यात्रेला गेलात का? तुमचे अनुभव कमेंट सेक्शनमध्ये नक्की शेअर करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय मल्हार.